नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचा. सगळ्याला गुड मॉर्निंग. आज शेवटचा उपास आहे. झाला एक दिवसाचा उपास धरायचा तरी आज शेवटचा दिवस धरायचा. आणि उद्या नैवेद्य देवीला आणि परवाच्या दिवशी दसरा शिलांगण गुरुवारी असं आमच्याकडं आहे. आजचा नववा दिवस, आज शेवटचा. ज्याला एक दिवसाचा उपास धरायचा त्याने आज धरायचा. आणि नवरात्री, शारदीय नवरात्रीच्या शेवटच्या उपासाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. उद्याच्याला देवीला नैवेद्य, बलिदान आणि परवा दिवशी शिलांगण असं नवरात्राची सांगता आहे. तर <clears throat> माझं चहा पाणी झालं, देवपूजा झाली. आता चार पाच ठिकाणी आरतीला जायचंय. आई इकडे चहा पिती या. आईनं पण धरला. किती दिवस उपास धरलाय आईनं? पाच दिवसाचा उपास धरलाय. म्हणली अशी भाकर खाऊ वाटत नाही, तशी बी नाही उपास करतेच. मग <clears throat> मग आम्ही घर पडल्यामुळे इकडे सगळं चुलतीच्या घरीच आंघोळी पाणी बिणी सगळं तिकडंच चालू आहे. आणि इथं मंदिरात येऊन झोपतो. तर तुम्हाला मी दाखवतो आज तर आम्ही किती ठिकाणी आरत्या आरती असते ते आमच्या आमच्या गावातल्या देव्या दाखवतो तुम्हाला. छोटंसं गाव आहे, छोट्याशा देव्या आहेत. तर आईचा बी चहा झाला. आईनं उपास आज भाकर नको म्हणते आई, शाबूच करायचा आहे ना,
भाकर चावा
भाकर चावा नाही दशमी. तर चला तुम्हाला देवी दाखवतो. अंबाबाईची मूर्ती आईसाहेबाची तुम्ही बघितलेली दिवशी. ही साडी सगळी मीच नेसवलेली आहे. ही आई येडामाईची मूर्ती, येरमाळा, श्री क्षेत्र येरमाळा. ही आईसाहेबाची मूर्ती येर येडाईची. ही श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी मातेची मूर्ती, येडेश्वरीची मूर्ती. ही मांढरदेवी काळूबाई आईसाहेबाची मूर्ती बघून घ्या तुम्ही. ही अशी साडी नेसवलेली. ही पण छोटी काळूबाईचीच मूर्ती. आणि ही गणपती बाप्पा. इथं घट काय उगवलाच नाही, कुठं कुठंच उगवलाय, कारण भरपूर पाणी वाटते, ती माणसं भरपूर आरतीला असते ती. ही देवींची पूजा केलेली, आरती केलेली मी तुम्हाला नक्की दाखवन. कशी कशी आरती असते ती तुम्हाला आज म्हणलं शेवटचा दिवस आहे, दाखवावंच नक्की. तर अशा पद्धतीनं आहे. तर अजून आपण चला दुसरीकडे देवा बघूया. तर आम्ही आलोय देवीच्या आई साहेबाच्या आरतीला आणि इथं चहा करायला लागलोय. तरी आमचे गायक, सुप्रसिद्ध गायक अभिमान बोडरे हे आराधे, हे पण सुप्रसिद्ध गायक आहेत, पण गाळा वाचलाय. हे काय म्हातारा झाला आता, त्यांना काय काय येत नाही, ती पण लय गाणं म्हणत होतं. तर इकडे चहा प्यायलाय, आम्हाला चहा प्या, चहा प्यायला.
आमच्या वहिनी साहेब आहे त्या म्हणा.
आज नवरात्राचा शेवटचा दिवस आहे, शेवटचा उपास. ज्यांना एक दिवसाचा उपास करायचा आहे त्यांनी आज उपास करायचा. गावातलं मंदिर दाखवलं, आता इथली मंडळाची देवी दाखवतो तुम्हाला आणि परत दुसरी मंदिर देवी आहे तिकडे एक दाखवतो. तर आम्ही चहा प्यायला लागलो. तर या मित्रांनो चहा प्यायला या ना, चहा प्यायला आम्हाला
चहा प्यायला या माऊली, या.
या चहा प्यायला माऊली या.
तर चहा पिऊन आपण आई साहेबाचं दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवतो.
आमचं सर्वांना पाया पडणं येतंय, नमस्कार येतोय.
साहेब इथल्या मंडळाच्या आज गुलाबी रंग आहे.
पाया पडणं येतं.
अंबाबाई अडायला पाहू द्या, तरी गुलाबी रंग आहे आज.
त्याच्या पिल्याला लाव
तर घेऊ शकता तुम्ही आई साहेबाचं दर्शन. इथली पण आरती असती.
बरं आलाय ते पण राहू दे. का करायचं अगं भारत त्याचं म्हणलं चरणच फक्त मागच्या माणसाला.
ती तिसरी देवी आणि आज गुलाबी रंग आहे. आणि ही तिसरी देवी आहे. इकडं कोल्हापूरच्या देवीचं देवस्थान आहे. इकडं घट बसवलेला आहे. इकडं पोरी रांगोळ काढत येते. हे बघा कशी रांगोळ काढली बघा पोरीने.
पणजी पाळ ए परे.
चिलीमिली गोपाळा. पंचमीच्या दिवशी व्रत उपांग ललिता हो, आद्य पाद पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हारी कथा हो, आनंदे प्रेमे आले सद्भावे क्रीडिता हो. आनंद वर्तला हो, घेऊन देवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. गौरी एक अर्पित देती हार मुक्ता फळा हो, योग वामा करता प्रसन्न झाली मत्सर कुळा हो. पुढची महालक्ष्मीचं मंदिर आहे हे.
वडा द्या पांडुरंगाला द्या माझ्या पांडुरंगाला द्या.
आणि इथली पण आरती असते.
हा
इथली आई साहेबाची आरती आहे ना मंदिरात.
जायच होत तर माया लाविली कशाला, फसवून वेड्या जीवाला, गळ का गटाकिला तू गमाशला. अंबाबाई येडाबाई मन भरून आलं मन.
सर्वांनी उदे उदे बोल भवानी माता की जय, बोल येडसरीचा उदय, बोल लक्ष्मी आईचं चांग भले. चालू शेवंतीची फुलं माझे माय, शेवंतीची फुलं दोन्ही परस माळण माझे माय, परस माळण अरे तुमचीला माळण माझे माय, आग गळ्यात घालीन ग माझे माय, गळ्यात घालीन. कापडाच्या ज्योतीन माझे माय, कापडाच्या वाती.
समृद्धी का म्हणली हिला बोलायचं.
कापडाच्या ज्योती ग माझे माय,
आरती आमची काशी होती ग माझे माय, येडाईची होती. तिचा पाठोबून सोडून ग माझे माय, पर्वत फोडून
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय,
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी. देऊळ बांधिल भेटून ग माझे माय, बांधिल भेटून.
आंबा जेवून झाली तिरग माझे माय जेवून झाली तिर. वर हाय दुधाचा गलस ग माझे माय दुधाचा गलस. आरती कलस ग माझे माय आरती कलस.
आनंद.
आई आहेत.
हे आमचं जुनं देवस्थान आहे, पहिलं गावातलं, लई दिवसापासून हे आईसाहेब बसवलेले ते. आणि आज सगळे शाळाच हजर झाली आरतीला.
हे सगळं शाळेतील सगळं लहान मुलं. चला वहिनी या वर. ए बाप्पू चला तू बाई.
राहू तू घे पाणी पी.
खाली बसा, खाली बसा दोघं बी.
बसा खाली, बसा खाली. मा श्रीधर मा ऋषिधर मा हा पुरुषोत्तम मा ऋषिमा नार शिवाय मा हम अच्युतय मा हा जनार्दन मा उपेंद्र मा हरे मा श्री मा हा श्रीमन महागणपती मा हरिदेवता जोड मा हा कुलदेवता मा हा स्थान देवता मा ग्रामदेवता मा यथा सर्व प्रधान देवता जोड मा हम सर्वे देवे जोड मा हा सर्वे विरामे मा हम कपिलोक जगरणका हा बालकृष्ण हम द्वादश सहिता नामाधिपते विद्यारण्य प्रवेशे नर्मदा संग्रामे संघर्षे विभ्रत सिंजते शुक्लांबरं धरं देव शशिवरं द्विजां प्रसन्न वंदे सर्व गुणोपशान्ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके चंद्रमुखी गौरी नारायण दिशा मंगलम ईशाव्रतम हरिं तदेव तदेवं तारावरं चंद्रवरं विद्यावरं तदेवं लक्ष्मीपते दुर्गेश्वरावे लाभते समरजा भगवान जनार्दन हरिं विनायकां श्रीमद् भक्तो महाप्रतिष्ठित आज्ञाहं प्रवर्तमानस्य ते व्रतवारः वैवस्वन् हेम भरत वर्षितनकने हतकुंजरी चालवंजिके विश्वा वस्तु नाम सुदक्षिण उत्तरायणे हेम शरद ऋतु आश्विन मासे शुक्लपक्षे कपिलो विजकर्णकाः बालकन्याः द्वादशैतानामनिकरे विचारण्य प्रवेशेन्द्रं संग्रामे संकट्य विघ्न प्रसिञ्जते शुक्लांबरं धरं देव शशिवरं युजां प्रसन्न वन्दे च सर्वगुणोपशान्ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके चंद्रमुखी गौरी नारायण दिशा मंगलम ईशामृतमहर्यं तदेव तदेवं तारावरं चंद्रवरं विद्यावरं तदेवं लक्ष्मीपतिं दुर्गे स्मरामि लाभते समरजाः भगवान् जनार्दन हर्यं विनायकां श्रीमद् भक्तो महाप्रभुश्वर आज्ञाः प्रवर्तमानस्य ते प्रथमाः वस्वन्तरे भरत वर्षिकनकने हतकुंजरे चालवंजिके विश्वावस्तु नाम सुदक्षिण उत्तरायणे हेम शरद ऋतु शुभवासरे शुभ दिवस योग विशेषायां मम आत्मना हा फल प्राप्त्यर्थं अक्षर टाका जैनाक्षरं समर्पित शिवे कापूर लावा.
ए मुलांना आता गप्प बसा, आता आरती चालू झाली.
थोडा प्रस्ताव करा. सर्वांगे सुंदर सिंदुराचे गंधदळके माळ मुक्ता फळाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित वरा गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुमे करा हिरे मणि कुमुद शोभे तो वरा रुचुंचने पुरी चरी मागर्याम जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर मंडला सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमुखा वरपावे बदना चंदनाची पावावे नीलावे रक्षावे सुवर गजवदनम जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारे करवीर संहारे अनाथ नाथे अंबे कृपा विस्तारे वारी वारी जन्म मरणाचे वारे आडी पडलो आता संकट निवारे जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवीश्वर वरदे कारण संजीवनी जय देव जय देव. शिवोली पाता तुकायचे नाही काही श्रमे परंतु न बोले काही
ऐसे नाही संपूर्ण काही काही वाद पडता पडलो प्रवाही, तू भक्ता राहे पावशी शब्दाही.
हेतु भक्ताला पावसी शबराई
जय देवी जय देवी जय महिषासुर वरदे
सुरवरीश्वर वरदे कारण संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न प्रसन्न गाशा देशापासून सोडी सोडी गोपाशा आंबे वाचून तो विनाशा झाला पंकज जय देवी जय देवी जय
प्रसन्न होनी आशा, द्वेषापासून सोडी सोडी गोपाशा, भेद वाचून पूर्वी नाशा, हलित लीन झाला गजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर.
शुद्ध पक्षी अंबा वैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासनी घटस्थापना करणी हो. मूल माता देऊनिया हो, ब्रह्मा विष्णू रुद्राई ते पूजन करती हो.
मूल मंत्र जप भवती रक्षण घेऊन हो. ब्रह्मा विष्णू रुद्र इथे पूजन करते हो.
उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, उधो कारे गर्जत काय महिमा वर्णो तिचा हो.
तृतीयेच्या दिवशी लेती चौसष्ट योगिनी हो.
किती चौसष्ट योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो.
परशुरामाची जननी कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरोनिया हो.
कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरोनिया हो, उदो कारे गर्जती सकल चामुंडा मिळूनिया हो.
उध कार्य गर्जत सकल चामुंडा मिळूनिया हो.
उदो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जत काय महिमा वर्णो तिचा हो.
तृतीयेच्या दिवशी आंबे शृंगार
ती आंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उधो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो.
चतुर्थीच्या दिवशी
व्यापक जननी हो, उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे जगन माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, कारे गर्जत काय महिमा वर्णो तिचा हो.
पंचमीच्या
ते दिवशी व्रत उपांग ललिता हो, आद्यपद पूजने पूजला भवानी सहिती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो, आनंद प्रेमे आले सद्भावे कडता हो. बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, उधो कारे गर्जत काय महिमा वर्णो तिचा हो.
षष्ठीच्या दिवशी
भक्त आनंद वर्तला हो, देऊन देवत्या हस्ती हर्षे गोंधळ गातला हो. गौरी एक अर्पित देशी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, उधो कारे गर्जत काय महिमा वर्णो तिचा हो.
सप्तमीच्या दिवशी
श्री सप्त शृंगार गडावरी हो, तेथे तू नादसी भवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रे फुली बरवी हो, भक्त संकटी पडता दे
घेते वरचे वरी हो.
उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो, उधो कारे गर्जत काय महिमा वर्णो हो.
अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी. म्हण माझे मागे शरण आलो तुझला तन देऊनी सुखी केली अंतःकरणी हो.
गुणी हो, तन पण देऊनी सुखी केले अंतकरणी हो. काय महिमा वर्णू तुझा हो.
नवमीच्या दिवशी
नऊ दिवसाचे पारायणी हो. सप्तशती हो भावने संक्रांती करुनिया हो.
सप्तशील हो हो महावरी
षडश अन्य नैवेद्यासी अर्पली भोजनी हो. आचार्य ब्राह्मण तृप्त केले कृपे करुनिया हो.
हो.
उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो. उधो तारे गर्भिता महिमा वर्णू तुझा हो.
दशमीच्या दिवशी आंबे नेले पिंगोळ हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे आंबे
सिंहारूढ दारुण शस्त्रे आंबे त्वा घेऊन या हो. शंभर शंभर राक्षस किती मासी रणी हो.
शुंभ राक्षस किती बालसी रणी मित्र रामदासा आश्रय तुझला तो चरणी हो.
रामदासा आश्रय तुझला तो हो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो.
आरती मानसी माझे मा आरती मानसी थोर लावून अगरबत्ती माझे मा लावून अगरबत्ती दासी सोन्याचा घेवरा ग माझे मा सोन्याचा घेवरा. वरहार गोट्याच्या फुलवरा ग माझे माय गोट्याच्या फुलवरा. डाळी शेवंतीची फुलं ग माझे शेवंतीची फुलं. तोडली परसू बाळान ग माझे माय परसू बाळान. हार गुंतीला माळान ग माझे माय गुंतीला परसुना.
अरे गुंतीला बाळ नग माझे मा गुंतीला परसुना.
वर गळ्यात घातीला ग माझे माय गळ्यात घातीला.
हार गळ्यात घातला ग माझे मा घातला.
लावल्या कापराच्या वाती ग माझे माय कापराच्या वाती.
कापराच्या वटी ग माझे मा कापराच्या वटी.
आरती अंबिकाची होती ग माझे माय येडा मायची होती.
अंबिकाची होती ग माझे मा
यावा डोंगुर सोडून ग माझे माय पर्वत फोडून.
पर्वत सोडून.
भोळ्या सेवकाच्या घरी ग माझे मा, सेवकाच्या घरी.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, शेवंताच्या घरी.
देऊळ बांधिल विठ्ठल ग माझे मा, बांधिल विठ्ठल.
देऊळ बांधलं तन ग माझे माय, बांधलं तन.
दिलाय मंडपा डबा ग माझे मा, मंडपा डबा.
मंडपा
रमली आंबाची बैठक ग माझे मा, येडूची बैठक.
बैठक ग माझे माय, येडूची बैठक.
काळ्या शेळीचा पालव ग माझे मा, शेळीचा पालव.
काळ्या शेळीचा पालव ग माझे माय, शेळीचा पालव.
आंबा पदरान पालव ग माझे माय, पदरान पालव.
आंबा पदरान पालव ग माझे माय, पदरान पालव.
कुंकू लावून बोलव ग माझे माय, लावून बोलवा.
कुंकू लावून बोलव ग माझे माय, लावून बोलवा.
केली नारळाची फिरग माझे माय, नारळाची फिर. आंबा देवी खाली फिरग माझे माय, देवी खाली फिर. वर हाय तुरा बडा नसन माझे माय, तुर्गाचा गरगाट.
वर हाय दुर्गात भेनत ग माझे माय, दुर्गात भेनत.
झाली आरती खलस ग माझे माय, आरती खलस.
झाली आरती ग माझे माय, आरती. आई राजा उदे उदे बोल भवानी माता की.
बोल भवानी माता. जय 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 भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की, भारत माता की. वंदे.
आज शेवटचा दिवस आहे, आरती झाली, कशा वाटल्या कशा नाही नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आरती आमच्या तुमच्याकडे पद्धत कशी नाही.
उद्या आहे अजून.
आज उपासाचा शेवटचा दिवस, ज्याला एक दिवसाच धरायचा त्यांनी आज धरायचा. आणि आम्ही आज लय दिवसाची कमेंट आली लय जणांची तुमच्यातल्या आरत्या, तर आम्ही आज आरतीचा व्हिडिओ सोडतोय, सोडलाय, तुम्ही नक्की बघा कशी वाटली कशी नाही, कुठनं कुठनं बघितली आमच्या आई साहेब, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आई राजा उदे येडसरीचा उदे उदे बोल भवानी माता. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या वर्षी. धन्यवाद, बाय.